नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे भुसावळ, आवक आहे छत्तीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा, आवक आहे चौतीस क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव, आवक आहे आठ हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे एक हजार साठ क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे एक हजार सातशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आहे आठशे वीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये.